जमतारा सिरीज माहितीये का? एक गँग ऑपरेट करते, वेगवेगळ्या नंबरवरनं लोकांना फ्रॉड कॉल करते आणि कॉलच्या माध्यमातून लोकांकडनं पैसे उकळते. या वेब सिरीजचं प्रमोशन करायलाही टीमने हजारो लोकांना असेच रेकॉर्डेड फोन कॉल केलेले आणि कॉलच्या माध्यमातून अशा फ्रॉडना बळी पडू नका आणि आमची सिरीज बघा असं प्रमोशन केलेलं. वेब सिरीज होती तोवर ठीक आहे, पण आता असाच जमतारा स्टाईल फ्रॉड होताना दिसतोय. तिथे व्हॉट्सअप कॉलवरनं लोकांना खोटं कारण सांगून त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात. आपण काय सामान्य माणसं, रोज इमाने इतबारे ऑफिसला जाणार, घरी येणार, सरळ मार्गी आयुष्य जगणार. अचानक एक दिवशी कॉल येतो, तोही पोलीस स्टेशनमधनं. समोरचा अधिकारी जे काही सांगतो त्याने आपल्या पायाखालची जमीन सरकते. सरळ मार्गी जगणाऱ्या माणसाला कधीच पोलीस स्टेशनची पायरी चढायला लागू नये असं वाटत असतं, पण या एका कॉलमुळे बेसावध असलेला माणूस हजारो रुपये गमावून बसतो. नेमका काय आहे हा स्कॅम, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. या स्कॅमची सुरुवात होते एका फोन कॉलने. साधा सुद्धा फोन कॉल नाही, व्हॉट्सअप कॉल. आणि हा व्हॉट्सअप कॉल साधारण 40, 50, 60 वर्षाच्या लोकांना केला जातो. अशी लोकं मुद्दामून टार्गेट केली जातात, कारण अशा गोष्टी त्यांना खऱ्या वाटतात आणि घाबरून ते पैसे द्यायला तयार होतात. आता साहजिक 50-60 वर्षांच्या लोकांची मुलं किंवा नातवंड तर असतात. आता येतो इंटरेस्टिंग पार्ट. हा व्हॉट्सअप कॉल ज्या नंबरवरनं आलेला असतो त्या नंबरची सुरुवात होते +92 या कोडनी. हा कोड पाकिस्तानचा आहे आणि व्हॉट्सअप कॉलवर डीपी असतो एका पोलिसाचा. अत्यंत खरा वाटावा असा एक सेटअप तयार केलेला असतो. पोलीस गोष्ट सांगायला सुरुवात करतात आणि पहिले तुमचं नाव विचारतात, नाव कन्फर्म करतात, जागा कन्फर्म करतात आणि गोष्ट सांगायला सुरुवात होते. ही गोष्ट असते एका मुलीवर झालेल्या बलात्काराची. माझं नाव पोलीस अमुक अमुक आहे, मी अमुक अमुक या ठिकाणचा अधिकारी आहे. तुमच्या मुलाला आत्ताच एका भयानक रेप केसमध्ये अटक करण्यात आली आहे. तुमच्या मुलांनी त्याच्या मित्रांसोबत एका मुलीचा बलात्कार केलाय. ही मुलगी अल्पवयीन असल्यामुळे तुमचा मुलगा जर यामध्ये अडकला तर चांगलाच लटकू शकतो. आमच्या तपासातनं असं सिद्ध झालंय की यात त्याची काही चूक नाहीये, पण मुलीच्या घरचे त्याच्यावर कारवाईची मागणी करतायत. पण तुमच्या मुलाला यातून सोडवायचं असेल तर खर्चा पाणी द्यायला लागेल, त्यामुळे त्याला सोडवण्यासाठी तुम्ही या नंबरवर एवढे एवढे पैसे ट्रान्सफर करा, अशी ती सगळी गोष्ट असते. आता अशी गोष्ट सांगणारा फोन कॉल अचानक तुम्हाला आला तर कोणालाही धक्काच बसेल. तसंच काहीसं होतं. समोरच्या व्यक्तींनी सांगितलेली ही सगळी गोष्ट ऐकून कॉलवरचा माणूस चक्रावून जातो. स्कॅमर इतके हुशार असतात की ते तुम्हाला खरं वाटेल अशीच थाप मारतात. अगदी ज्या मुलाबद्दल बोलणं चालू आहे त्या मुलालाही कॉलवर आणून रडण्याचं एक व्यवस्थित नाटक केलं जातं. एक मुलगा फोन कॉलवर आणला जातो. हा मुलगा धाय मोकलून रडत असतो. मला प्लीज वाचवा, यातून बाहेर काढा, पोलीस जे म्हणतायत ते देऊन टाका असं मुलगा म्हणतो. हा सगळा फेक फोन कॉल चालू असताना मागे पोलीस मुलाला मारत असल्याचे, मुलाच्या रडण्याचे आवाज काढत असतात, जेणेकरून हे जे काही सगळं चाललंय ते सगळं खरं वाटेल. त्यातली एकही गोष्ट खरी नसते. ना फोन कॉल, ना पोलीस, ना नंबर आणि ना ही गोष्ट. अत्यंत हुशारीने लोकांना अगदी खरं वाटेल अशी थाप मारून लोकांकडून हजारो लाखोंमध्ये पैसे उकळण्याचा हा नवीन स्कॅम सुरू झालाय. अशी एक केस नाहीये तर मागच्या वर्षभरात अशा अनेक केसेस समोर आल्यात.
या सगळ्या कॉलमध्ये वेगवेगळ्या पोलिसांचे फोटो वापरून कॉल केले जातात. त्यामुळे सगळ्यात पहिले टार्गेट करत असलेल्या लोकांची माहिती काढली जाते. त्यांचं नाव, ते राहत असलेलं ठिकाण, त्यांचा नंबर काढून त्यांना फोन केले जातात आणि साहजिक पोलिसाचा फोटो बघून लोकांना ते खरं वाटतं. काही केसेसमध्ये तर असं समोर आलं की भारताविषयी अत्यंत वाईट शब्दात कमेंट सुद्धा करण्यात आली. कॉलमध्ये दिसत असलेल्या कोडमुळे हे सगळे फोन कॉल पाकिस्तानातनं केले जातात का अशी शंका व्यक्त होते. प्रत्येक कंट्रीचा एक वेगळा कोड असतो, जसा भारताचा +91 आणि पाकिस्तानचा +92 आहे. नुकतीच अशी एक घटना समोर आली ज्यामध्ये असाच एक फेक कॉल एका वडिलांना करण्यात आला. मुंबई पोलिसांकडून कॉल आलाय असं भासवून पैसे देण्याची ऑफर ठेवण्यात आली. स्टोरी सेम बलात्काराची. ज्यांच्या घरात मुली आहेत त्यांच्या घरी असेच कॉल जातात आणि तुमच्या मुलीने एका मुलावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केलाय किंवा एका पॉलिटिशियनच्या मुलाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केलाय अशी काहीतरी थाप मारली जाते. पण काही वेळा स्कॅमरचा हा प्रयत्न फसतो, याचंही एक उदाहरण सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतंय. असाच एक खोटा कॉल घरच्यांना करण्यात आला. त्यांच्या मुलाबद्दल बोलणं चाललं होतं. एक खोटा मुलगा कॉलवर येऊन रडला, आपल्याला वाचवण्याची विनंती केली. पण ट्विस्ट असा होता की ज्या मुलाबद्दल बोलणं चाललेलं तो खरा मुलगा तर कुटुंबाच्या समोरच बसला होता. त्यामुळे स्कॅमरचा डाव उलटला. पण यामुळे अशा घटनांची तीव्रता कमी होत नाही. भारताच्या नागरिकांनी 2024च्या पहिल्या 4 महिन्यांमध्ये 1700 करोडपेक्षाही जास्त पैसे केवळ ऑनलाईन फ्रॉडमध्ये गमावलेत असं आकडे सांगतात. त्यामुळे अशी घटना कोणाबाबतही होऊ शकते. शक्यतो वयाने मोठे असलेले ज्येष्ठ नागरिक फारसे टेक्नोसॅव्ही नसतात, त्यामुळे त्यांना या स्कॅमबद्दल नक्की माहिती द्या. आणि तुमच्यासोबतही असा स्कॅम झालाय का आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगेच लगावबत्ती चॅनलला सबस्क्राईब पण करा.